आपल्या सर्वांना महाभारतातील द्रौपदीची गोष्ट माहीतच आहे. भर दरबारात जेव्हा दुर्योधन, दुःशासन आणि त्याचे साथीदार द्रौपदीचे वस्त्रहरण करायला लागले तेव्हा तिला मदत करायला कोणीच समोर आला नाही. ना बलशाली पाच पांडव आले, ना धृतराष्ट्र आला, ना भीष्मांनी तिला मदत केली. कोणीही मदत करायला तिला समोर आलं नाही. एका स्त्रीसाठी भर दरबारात आपले वस्त्रहरण होत आहे, साडी ओढून आपल्या अब्रूचे धिंडवडे काढल्या जात आहेत, यापेक्षा भयानक घटना कोणती असावी? आयुष्यातील या अशा सर्वात कठीण प्रसंगी जेव्हा कोणीच तिच्या मदतीला आले नाही तेव्हा तिला कृष्ण आठवला. तिने त्याचा धावा सुरू केला, मदतीसाठी हाक दिली, डोळे मिटले, हात जोडले आणि आपले सर्वस्व कृष्णाला अर्पण केले. चमत्कार झाला. दुर्योधन साडी ओढत राहिला, ओढत राहिला, पण तरीही द्रौपदीच्या अंगावरची साडी निघाली नाही, तर ती अजूनच लपेटली गेली, वाढत गेली. द्रौपदीने कृष्णावर निस्सीम भक्ती दाखवली आणि कृष्णाने द्रौपदीला या घोर प्रसंगातून तारून नेले. आपल्यासारख्या सामान्य माणसांना देखील आयुष्यात खूप साऱ्या कठीण प्रसंगांना तोंड द्यावं लागतं. अशा वेळी आपले हात आपोआपच मग देवासमोर जोडले जातात. आपण त्याच्यासमोर नतमस्तक होतो. जो आपल्याला कधी भेटला नाही, दिसला नाही, बोलला नाही, त्याच्यावर आपण निस्सीम भक्तीपायी आपले सर्वस्व अर्पण करतो आणि त्याच्यावर सगळं सोडून आपण मग निश्चिंतपणे आपलं आयुष्य पुन्हा सुरू करतो. खरं पाहू जाता या कठीण आयुष्यात हीच निस्सीम भक्ती, हाच अढळ विश्वास आपल्याला प्रेरित करतो, शक्ती देतो, कठीण प्रसंगांना तोंड द्यायला मदत करतो. आणि देवाला सोडून आपल्या आजूबाजूला रोजच्या जीवनात बरेचसे लोक असतात ज्यांच्यावर आपण असा विश्वास ठेवतो. आपल्या कुटुंबातील व्यक्तींवर आपला ठाम विश्वास असतोच असतो. पतीचा पत्नीवर विश्वास असतो की कोणताही कठीण प्रसंग आला तरीही ती माझ्याबरोबर असेलच. आईचा मुलावर विश्वास असतो की माझा मुलगा चुकीच्या गोष्टी करणार नाही, वाईट मार्गाने जाणार नाही. याचप्रमाणे रोजच्या दैनंदिन व्यवहारात देखील आपण बऱ्याच व्यक्तींवर विश्वास ठेवतो. विद्यार्थ्यांचा आपल्या शिक्षकांवर विश्वास असतो. ते जे सांगतील ते आपल्या चांगल्याचसाठी असेल ही भावना आपल्या मनात भरलेली असते. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः ही प्रार्थना आपण नेहमीच ऐकतो. गुरुला आपण चक्क परब्रह्माच्या जागी मानतो, त्याची पूजा करतो, सन्मान करतो, तो जे सांगेल ते पाळतो.
त्याचप्रमाणे पेशंटचा देखील आपल्या डॉक्टरवर विश्वास असतो. जर कोणाला हार्ट अटॅक झाला असेल किंवा कोणते एखादे मोठे ऑपरेशन करायचे असेल तर आपण त्याच डॉक्टरकडे जातो ज्या डॉक्टरवर आपला विश्वास आहे. याचप्रमाणे तुम्ही जेव्हा स्टॉक मार्केटमध्ये पैसे गुंतवता तेव्हा तुमच्या सल्लागारावर तुमचा अढळ विश्वास असावा लागतो, ज्याला आपण इंग्रजीत अनवेवरिंग faith असं म्हणतो. देवा इतका जरी नाही तरी एका डॉक्टर इतका, एका पायलट इतका विश्वास सल्लागारावर असावाच लागतो. कारण ह्याच सल्लागाराच्या हातात तुम्ही आयुष्यभर मेहनतीने कमावलेले पैसे देता. कोणीतरी माझे पैसे योग्य जागी गुंतवेल, ते सुरक्षित ठेवील, त्या पैशांना वाढवेल आणि माझ्या सर्व आर्थिक गरजा पूर्ण करेल, या विश्वासाने, या भरोशाने आपण आर्थिक सल्लागाराकडे पैसे देतो, सोपवतो. एखाद्याकडे असे लाखो करोडो रुपये असेच सोपवणे ही काही साधी बाब नव्हे. कोणत्याही रस्त्यावरील माणसाकडे त्याच्याबद्दल कोणतीच माहिती नसताना आपण पैसे देत नाही. आपण त्याच सल्लागाराकडे पैसे सोपवतो ज्याच्यावर आपला पूर्णपणे विश्वास असतो, जो प्रामाणिक असतो, जो सचोटीने काम करतो आणि आपल्याला कठीण प्रसंगी योग्य सल्ला देऊन आपली सर्व आर्थिक उद्दिष्टे पूर्ण करतो. पण हा विश्वास कधी कधी तुटतो. या विश्वासाला तडे बसतात. डॉक्टर असो, शिक्षक असो, भाजीवाली असो की आर्थिक सल्लागार असो, जर तो तुमच्याशी खोटं बोलेल, खोटी माहिती देईल, त्याची नियत चांगली नसेल, तुमची फसवणूक करेल, तुमचा खिसा कापून स्वतःचा गल्ला भरून घ्यायचा त्याला असेल, याकडेच त्याचं लक्ष असेल, तर तुम्ही त्याच्याकडे पुन्हा जाणारच नाही. आणि हे असं आपण कितीदा तरी होताना पाहतो. काही डॉक्टर पैसे कमावण्यासाठी अनावश्यक टेस्ट करायला सांगतात, लोकांना पेशंटला ऍडमिट व्हायला सांगतात, गरज नसताना जास्त दिवस ऍडमिट करून ठेवतात, औषधांचे इतर उपकरणांचे भाव वाढवून बिल मुद्दामून फुगवतात, भाजी एकदम ताजी आहे सांगून खराब भाजी विकल्या जाते, दुधात पाणी मिसळून भेसळ करण्यात येते, वकील तारीख पे तारीख टाकून आपली फीस दाम दुपटीने उकळतात, गाडीची सर्व्हिसिंग करताना ओरिजिनल पार्ट्स काढून डुप्लिकेट पार्ट लावल्या जातात, बिल्डर सुद्धा ठराविक ब्रँडचे सामान फ्लॅटमध्ये लावेल हे प्रॉमिस करतो आणि कमी दर्जाचे सामान लावतो. याचप्रमाणे स्टॉक मार्केटमध्ये सुद्धा खूप सारे स्कॅम्स होतात. पैसे कमवण्यासाठी चुकीचे सल्ले दिले जातात, रॉंग प्रॉडक्ट्स विकल्या जातात. पदोपदी हे अनुभव आपल्याला येत राहतात आणि मग अशा लोकांवरचा आपला विश्वास उडून जातो.
आणि त्यामुळेच एकदा का हा विश्वास उडाला की मग आपण परत होऊन त्या डॉक्टरकडे, वकिलाकडे, सल्लागाराकडे ढुंकूनही पाहत नाही. त्यामुळेच कोणताही सल्लागार नेमताना त्याची पार्श्वभूमी काय आहे, तो कसा बोलतो, कसा वागतो, तो जे बोलतो तो करतो का, की तो बोलतो एक आणि दुसरंच करतो, की तो आपल्या स्वतःच्या हितापेक्षा आपल्या क्लायंट्सचे हित सदैव लक्षात ठेवतो का, तो ट्रस्टवर्दी आहे का, ऑनेस्ट आहे का, त्याची इंटिग्रिटी हायेस्ट आहे का, या सर्व बाबी तपासून मगच हा निर्णय घेतला पाहिजे. यामुळेच stock market असो की इतर कोणतेही क्षेत्र असो, तुम्ही कोणावरही डोळे झाकून विश्वास ठेवू नका. या दररोज घडणाऱ्या इथल्या महाभारतात कृष्ण फारच कमी तर सगळीकडे दुर्योधनच जास्त भरलेले आहेत. त्यामुळे द्रौपदी सारखे तुमचे वस्त्रहरण होणार नाही याची काळजी तुम्हालाच घ्यावी लागणार, कारण या कलियुगात तुम्हाला वाचवायला कृष्ण येणार नाही हे नक्कीच. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. Thanks for watching. See you soon.